राखी पौर्णिमेनिमित्त मी माहेरी आलेली आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आता माहेरची माझ्या माहेरची जी मंडळी आहेत ना, ती सगळी अगदी कलाकार मंडळी आहेत. तर बघा, ह्या दोघी अनु आणि माऊ दोघींनी छान अशी गणपती बाप्पाची ड्रॉइंग केलेली आहे. आणि ती ड्रॉइंग जी आहे ना, ती वरती जो फोटो आहे ना, हा फोटो बघून त्यांनी ती ड्रॉइंग बनवलेली आहे आणि खूप छान दोघींनी बनवली. दोघींच्या वयाच्या मानाने त्यांनी खूपच छान ड्रॉइंग बनवली. आणि आता हे सगळं जी कलाकृती आहे ना, ही सगळी बनवलेली आहे माझ्या मम्मीने. तर ह्या ज्या आहेत ना, ह्या आहेत रांगोळ्या, ज्या तुम्ही डायरेक्ट दरवाजामध्ये मांडू शकता. तर अशा ह्या रांगोळ्या मम्मी बनवती. दिवाळीच्या सीझनमध्ये ना ह्या रा रांगोळ्यांची ना तिला भरपूर ऑर्डर असतात, कारण की सगळ्या जॉब करणाऱ्या ज्या लेडीज असतात ना, त्यांना काही एवढा वेळ मिळत नाही, त्यामुळे ह्या अशा ऑर्डर करतात त्या. आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही आलो होतो माझ्या काकांच्या घरी राखी बांधायलाच. तर इथेही छान अशी राखी मी बांधलेली आहे आणि थोडाफार नाश्ता वगैरे आम्ही केला आणि खूप साऱ्या गप्पा मारल्या. आता खूप दिवसानंतर भेटल्यावर ना आता खूप साऱ्या गप्पा होतातच. तर मुलांनी इथे थोडाफार नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही निघणार आहोत आमच्या घरी. आणि जाताना ना आम्हाला छान असे दगडूशेठ गणपतीचे दर्शन झाले. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओत.